जागा मिळेल तिथे टपऱ्या हातगाडे टाकून व्यवसाय करणाऱ्यांमुळे सिन्नर शहरात मोठ्या प्रमाणात बकाल पण वाढले आहे या व्यावसायिकांनी स्वतःहून आपले अतिक्रमित दुकान टपरी हातगाडे सात दिवसांच्या आत काढून घ्यावेत अन्यथा ही सर्व अतिक्रमणे निष्कासित करण्यात येतील कारवाई दरम्यान साहित्य मालमत्ता नगरपालिका जमा करेल असा इशारा सिन्नर नगरपालिकेच्या वतीने गेल्या आठ दिवस आधीच देण्यात आला होता मुख्य अधिकारी अभिजित कदम यांनी पदभार स्वीकारल्यानंतर शहराचे बकालपण वाढविणाऱ्या होल्डिंग्स विरोधात कारवाईचा बडगा उगारला होता या कारवाईत सुमारे सत्तर ते ऐंशी फ्लॅट पालिकेच्या पथकाने जप्त केले तर दोनशे पेक्षा अधिक फ्लेक्स कारवाईच्या भीतीने उतरवून घेण्यात आले होते पालिकेने अतिक्रमण करणाऱ्या मोर्चा वळवला आहे शहरातील परिसर नवा पूल खासदार पूल नाशिक वेस बाजारपेठेतील भाजीपाला गाड्या गंगा वेस परिसर परिसरातील अनेकांनी वर्षानुवर्षे अतिक्रमणे थाटले आहेत टपरीधारक फेरीवाले दुकानदार भाजीपाला व फळ विक्रेत्यांमुळे अडथळा निर्माण होत असल्याच्या तक्रारी होत्या सिन्नर पालिका व सिन्नर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सिन्नर शहरात अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली आज अतिक्रमण मोहिमेचा पहिला दिवस होता ही अतिक्रमण मोहीम कायम सुरू असणार असल्याचे समजते आहे या अतिक्रमण मोहीम वरून असे जाणवते की सिन्नर शहर आता खऱ्या अर्थाने मोकळा श्वास घेणार आहे जागर महाराष्ट्र न्यूज साठी अक्षय गायकवाड सिन्नर